NAPM, National Arrangement People of Movement, Samta Vichar Prasarak Sanstha, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन आणि श्रमिक जनता संघ. या अनेक संस्थेशी जोडून काम करण्याचं कारण असं की समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक उद्भवतात, पण जी कार्यकर्त्याची जी फळी आहे ती कमी होताना आपल्याला दिसते. पण कुठंतरी आपण एकत्रित राहून समाजाला एक नवी दिशा आणि त्यांच्या न्यायनिवाड्यासाठी काम करणं गरजेचं आहे, त्यासाठी मी करत असतो. एक 2 मिनिटं मी माझं इथे मत मांडेल. सध्या राजकारण थोड्या वेगळ्या वर्णावरती चाललं आहे आणि आता आपल्याला कुठेतरी स्टँड होणं गरजेचं आहे. जेव्हा दादा मला म्हणाले की इथे पत्रकार देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आज ज्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे पत्रकारिता, आणि याच पत्रकारितेत लोक देखील या ठिकाणी आहेत. पण पत्रकारितेने देखील आपल्या संविधानाचा आदर टिकवण्यासाठी देखील आपण लढा मोठ्या प्रमाणात उभा केला पाहिजे असं मला आज या ठिकाणी वाटतं. कारण की अनेकदा आपण बघतो की पत्रकारितेमध्ये अनेक विषय हाताळले जातात आणि पुढे देखील येतात, पण त्या विषयाला कुठेतरी गालबोट लागतं आणि ते त्याच ठिकाणी थांबलं जातं. त्याच्यामुळे अनेक लोकांना देखील त्याचा फायदा किंवा जो न्याय मिळायला हवा तो मिळत नाही. जर आपण लोकशाहीचे चौथे स्तंभ जर आहोत तर आपण जर भरभक्कम आणि एकटेने जोरदारपणे एकत्रित उभं राहिलो तर कुठेतरी त्याला न्याय आपण देऊ शकतो असं मला या ठिकाणी वाटतं. सध्या जे राजकारण चालू आहे, जे समाजामध्ये जाती जातीमध्ये, धर्मामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीने गणलेली आपल्याला दिसते. पण ज्यावेळेस गौतम बुद्धांनी एक मार्ग आपल्याला सांगितला तो म्हणजे शांततेचा मार्ग जो दिला तोच मार्ग महात्मा गांधीजींनी पुढे चालू ठेवला आणि शांततेच्या प्रतीकतेने आपण पुढे जात आहोत. पण आज आपल्याला शांतता दिसते का? एकदा स्वतःहून तरी आपण विचार करायला हवा, कारण की ही जर शांतता आपल्याला टिकवायची असेल, कुठेतरी आपण आपल्या मधला माणुसकीपणा जर पुढे आणला तर आपली ही शांतता पुढे येऊ शकते, कुठेही भंग झालेली आपल्याला दिसणार नाही. कारण की शांतता राहणं आणि ती पुढे चालू राहणं ही आपल्याला आजच्या काळाची गरज आहे असं मला वाटतं. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, जे साने गुरुजींनी आपल्याला शिकवलेलं आहे ते जर आपण तळागाळापर्यंत जर पोहोचवत गेलो आणि तो समाज जर आज समाजापुढे जर आज आपण आणला तर आज आपल्याला एक वेगळं रूप आपल्याला ह्या ठिकाणी दिसेल. कारण की हे सांगत असताना देखील आपल्याला लहानपणापासूनच आपण शाळेतनी वर्गातनी मुलांना आपण शिकवत असतो, पण त्यातूनच ही द्वेषता सगळ्यात मोठा आपल्याला दिसून येतो. कुठे धर्मामध्ये जातं, जाती जातीमध्ये बोललं जातं, कधी मित्रमंडळींमध्ये बोललं जातं आणि त्यातूनच एक आपल्यामध्येच कृतीतूनच भांडणांमध्ये होते. जर ती जर आपल्याला थांबवायची असेल तर जन्मतातून मुलाला जर चांगले संस्कार आपण दिले की माणसाने माणसाप्रमाणे वागावे हा जरी संदेश आपण देत गेलो, माणूस कोणत्या पद्धतीने राहतो किंवा आपली जडणघडण कशा पद्धतीने होते हे जरी आपण शिकवत गेलो तरी एक वेगळा पायंडा या ठिकाणी आपल्याला पडताना दिसेल आणि त्यातून एक माणूस म्हणून आपण कसं जगता येईल आपल्याला पुढे ह्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील अनेक गोष्टी शेतकऱ्यांसाठी आपण केलेले पाहतो की त्याच्यामध्ये अनेक शेतकरी आपल्या शेत जमीन, शेतसारा जो काही जमा होतो तो शेतसारा देखील आपला पाण्याच्या वेळेस किंवा आपत्तीच्या वेळेस वाहून गेलेला जातो. पण जो शेतसारा जरी जमवण्यासाठी आपण बघतो की महापालिकेच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून तो दिला जातो, पण तो कुठपर्यंत दिला जातो याची देखील शहानिशा आपण करणं गरजेचं आहे की योग्य लोकांना योग्य मोबदला मिळतोय का हे देखील आपण पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण एक वेगळ्या प्रकारे इथे उपस्थित राहू आणि एक वेगळा विचार आपण घेऊन जाणं आणि लोकांमध्ये मांडणं देखील आपल्याला गरजेचं आहे. कारण की अनेक छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काही आपल्या तलवारीच्या जोरावरती जी काही बाजी मारली तीच बाजी लेखणीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभारली आणि त्याचंच मूळ आपल्याला संविधानामध्ये दिसतं. ज्यावेळेस गडकिल्ल्यांवरती फिरत असताना महात्मा फुलेंनी ज्यावेळेस पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली त्यावेळेस पहिल्यांदा जी घोषणा दिली गेली ती म्हणजे कुळवाडी भूषण ही जी दिली आणि कालांतराने त्याचं रूपांतर अनेक याच्यामध्ये झालं आणि तेच आपण पुढे चालवत आहोत का हा देखील विचार करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले संस्कार, जिजाऊंनी दिलेले संस्कार, छत्रपती संभाजी महाराजांनी नेलेले पुढे संस्कार हे आपल्याला एकरूपतेचं, एकात्मतेचं, लोकशाही पद्धत असणारे हे संस्कार आहेत आणि आपल्याला ते जपणं, पुढे नेणं खूप गरजेचं आहे. कारण की आज आपल्याला कुठे जरी आपण उभे राहिलो तरी भेदभाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतात. माणसा माणसांमध्ये भेदभाव आहेत. आज जन्मजात जरी मुलगा जन्माला आला तरी आपल्याला मोठ्या प्रमाणात भेदभाव दिसतो. तो भेदभाव जर संपवायचा असेल तर प्रत्येकाने एकत्रित राहणं, समविचाराने आपले मतं मांडणं, लोकशाहीचा आधार घेणं आणि संविधानाने दिलेल्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या पाठीशी खंबीरपणे शब्द न शब्द उपयोगात आणणं. संविधान तयार करताना देखील आपल्याला ज्या काही अडचणी आल्या त्या सगळ्यांवरती मात करून एक चांगली संविधान आपण या ठिकाणी तयार केलेली आणि त्यातूनच एक सार म्हणून प्रास्ताविकेचा आधार आपण घेऊन आज प्रत्येक मुलांपर्यंत, लोकांपर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत ते पोहोचवतो. त्याच्या प्रास्ताविकेचा सार जरी आपल्याला लक्षात आला की संविधान कोणासाठी, का आणि कशासाठी निर्माण केलं, त्याच्यामध्येच पूर्ण आपल्याला मूल्य, कर्तव्य, जबाबदारी आपल्याला दिसून येते. ती जर आपण व्यवस्थितरित्या पार पाडली तरी आपलं संविधान आणि आपले अधिकार यासाठी आपण एकत्रितपणे लढू शकतो, उभा राहू शकतो आणि आपल्या हक्कांसाठी आपण देखील लढताना आपण दिसू शकतो या ठिकाणी. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या अधिकारासाठी जागरूक राहावं आणि पुढे आपल्या अधिकारासाठी लढत राहावं असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.